Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या वर्षी उन्हाळा इतका कडक होता की काय काय वेळेस 42 पण टेम्परेचर गेलं होतं. त्या organic सर्व प्रोडक्ट असल्यामुळं झाडावरचा स्ट्रेस कमी करणं आणि फळांना जी नैसर्गिक चकाकी आणि कलर आणि साईज येते त्याचं एक वेगळ्याच प्रकारचं चमक फळांना येते. म्हणजे रासायनिकला जो काही खर्च होतो त्याच्या प्रमाणात याचा खर्च आपला कमी कमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक बारामतीच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत टाकळी आजी येथे. शिवाजी पोकळे शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या या बागेमध्ये आपण उभे आहोत. त्या बागेला संपूर्ण मार्गदर्शन केलेले आहे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी प्रवीण कांदळकर सरांनी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही याला मार्गदर्शन करताना किती दिवसाला व्हिजिट देत होता आणि शेतकऱ्यांचा पण अभिप्राय की तुम्हाला जे काही इथून मागे शेती करत होता केमिकलची शेती आणि आता organic शेती याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवते?
मी आपलं 10 दिवसाचं शेड्यूल प्रमाणे येत होतो यांच्याबरोबर.
10 दिवसाला तुम्ही व्हिजिटला यायचा.
व्हिजिटला यायचं.
ओके. आणि तुम्ही आता जे मागच्या वर्षी तुमचं आता हे कितवा वार आहे?
चौथा वार आहे.
चौथा वार आहे. तर ह्या वर्षी तुम्हाला साईज आणि सेटिंग कसं वाटतंय बरं? तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो या ठिकाणी की कशा प्रकारचं सेटिंग झालेलं आहे आणि आता साईज पण चांगल्या प्रकारे होत आहे फळांची आणि काही फळांना असा कलर पण यायला लागलेला आहे. तर मला शेतकरी बांधवांना सांगणं एकच आहे की ऑर्गॅनिकमध्ये आता आज या ठिकाणी आपण थांबलेलो आहेत 40-38 टेम्परेचर. ह्या वर्षी उन्हाळा इतका कडक होता की काय काय वेळेस 42 पण टेम्परेचर गेलं होतं. आत्ताच सकाळी सरांनी क्रॉप कव्हर काढलेलं आहे मला वाटतं ना. क्रॉप कव्हर काढल्यामुळं झाडं सगळी अशी बेंड झालेली, थोडीशी झाकून गेलेली आहे, बराचसा माल आतल्या साईडला झाकला गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, रामा ॲग्रोटेकचं जे जैविक तंत्रज्ञान आहे त्या organic सर्व प्रोडक्ट असल्यामुळं झाडावरचा स्ट्रेस कमी करणं आणि फळांना जी नैसर्गिक चकाकी आणि कलर आणि साईज येते त्याचं एक वेगळ्याच प्रकारचं चमक फळांना येते. तर तुम्ही ह्यांना आतापर्यंत कोणते कोणते प्रोडक्ट दिलेत सुरुवातीपासून?
बायोस निमकरंज.
सुरुवातीला कळी काढायसाठी प्रोडक्ट दिला असेल आपण,
रामा मॅजिक फवारणी, स्टीम ग्रो.
मॅजिकची फवारणी, ओके. आणि पाण्यातनं Biosamruddhi, root magic, ओके.
Biosamruddhi, root magic आणि ते दिलेलं.
आणि आता साईजसाठी
बायोसृष्टी, बायोसृष्टी आणि सायझर 999.
999. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता तुम्ही बागेला तुम्हाला पाहिजे असेल तरी पाहू शकता, येथे येऊन व्हिजिट देऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारची बाग यावेळी या ठिकाणी सेटिंग साईज पण चांगल्या प्रकारे होत आहे. आणि प्रवीण कांदळकर सरांनी पोकळे सरांना जे काही मार्गदर्शन दिलेलं आहे, पोकळे सर तुम्ही या मार्गदर्शनाने समाधानी आहात का?
हो, समाधान.
इतर वेळेस तुम्ही जे ह्या दिवसात तुमची बाग असते ना, आता ह्या बागेत काय फरक जाणवते तुम्हाला?
ह्या वर्षी चांगली बाग.
चांगली म्हणजे फरक काय?
चांगले म्हणजे सेटिंग चांगले आहे
सेटिंग चांगलं आहे आणि हे तुमची प्रोजेक्ट वापरल्यामुळं चांगलं आहे.
आणि आपल्याला खर्च वाईज कसं वाटतंय?
कमी आहे खर्च याला,
हां, म्हणजे रासायनिकला जो काही खर्च होतो त्याच्या प्रमाणात याचा खर्च आपला कमी आणि जे काही येणारं फल आहे म्हणजे आपल्याला म्हणतो की उत्पादन ते सुद्धा चांगल्या प्रकारे निघते.
कमी आहे. चांगलं आहे. हो.
तर इतर जे शेतकरी आहेत आपले आता भारत महाराष्ट्रातले शेतकरी, महाराष्ट्राबाहेरील शेतकरी आपले यूट्यूब चॅनल पाहतात कंपनीचा, त्यांना तुमचं काय सांगणार राहील की तुम्ही काय एक सल्ला द्याल शेतकरी म्हणून एका शेतकऱ्याला काय सल्ला द्याल तुम्ही?
काय नाही, हे तुमचं जे प्रोजेक्ट आहे रामा बायोटेक हे चांगलं आहे.
शेतकऱ्यांनी वापरावं की नाही, त्यांना फायदा होईल नक्की?
हो, वापरावं ना, फायदा होणार ना 100%. हो.
ओके. आणि आता ही जैविकवरती तुम्ही आता घेतलंय म्हणजे पीक, ह्याच्या अगोदर तुम्ही रासायनिकवरती एक भर द्यायचा, तुम्हाला दोन्ही तफावत काय वाटते?
नाही, तफावत आत्ता जरा चांगलं आहे हे वापरलं तुमचं.
चांगलं म्हणजे नक्की काय, फक्त दोन शब्दात नाही, म्हणजे ह्याच्यात फरक तुमची कॅनोपी असेल, माती असेल, पाणी असेल किंवा मेहनत असेल, ह्या सगळ्यात काय फरक जाणवतो?
साईजला चांगलं आहे तुमच्या.
साईज.
म्हणजे ओव्हरऑल काय सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, साईज चांगली मिळाली.
ओके.
जो तुलनेत खर्च होता तो खर्च कमी प्रमाणामध्ये झाला आहे, कमी प्रमाणामध्ये उत्पादन वाढलेलं आहे.
ओके.
म्हणजे शेतकऱ्याला तेच महत्त्वाचं आहे की आजकाल वारेमाप खर्च करून सुद्धा जे काही प्रोडक्शन शेतकऱ्याला मिळत नाही त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः आज तोट्यात झालं. कुठल्याही पिक असू द्या, डाळिंबच नाही, कोणत्याही पिकामध्ये शेतकरी तोट्यात जाण्याची कारणं हीच आहेत की अपेक्षित उत्पन्न भेटत नाही आणि त्या उत्पादन काढण्यासाठी होणारा वारेमाप खर्च. तर रामा ॲग्रोटेकचं जे काही शेड्यूल आहे त्यामुळं एक योग्य खर्चामध्ये सुनियोजित प्रकारे कोणत्याही पिकाचं उत्पादन आपल्याला घेता येतं आणि उत्पादनामध्ये आलेला जो फरक आहे तो आपल्या समोर आहे. आणि शेतकरी देखील या सर्व काही जी काही ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांनी रामा ॲग्रोटेकचे, त्यातून ते समाधानी आहेत.
कसं वाटलं यातली
कसं फळ दाखव फळ थोडं.
चांगलं आहे आमचं.
साईजमध्ये, कलरमध्ये?
साईज
आज ही साईज आलेली, ही साईज कशी वाटते तुम्हाला?
चांगली झालेली आहे.
पूर्वी होती साईज ही?
नाही,
हा, मग बाकी तर तुम्ही तर आहेच सगळं बघताय, दरवर्षी तुम्ही करताय. आता तिसऱ्या वर्ष किती वर्षाला आहे?
हे आता 14 वर्षाला आहे.
2 वर्षापूर्वी तुम्ही बघितलं असेल, 3 वर्ष तुमचं काय होतं
कमी होतं साईज.
साईज असो हे, तरी तुमचं गारपीटमध्ये मध्ये गेलतं.
हा, गेलं.
गारपीट
त्याच्यानंतर परत तुम्ही हे केलं, उत्पादन वापरले रामाबा ॲग्रोटेकचे वापरल्यानंतर
किती असेल साधारण सेटिंग एका झाडाला किती किलो निघेल अंदाज?
आणि आता बरं
सरासरी तुमच्या याच्यावरती किती कॅरेट माल निघेल?
1.5 कॅरेटच्या वर निघाल.
साईज वगैरे सगळ्या विषय.
साईज चांगली आहे.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे म्हणजे थोडक्यात पोकळे सरांचे कष्ट आणि रामा ॲग्रोटेकच्या जैविक तंत्रज्ञानाची साथ आणि जे काय कांदळकर सरांनी दिलेले यांना मार्गदर्शन, या सर्वांचा सांगड घालून बाग आज या स्टेजला आलेली आहे. म्हणजे आज थोड्या दिवसात एक 15-20 दिवसात किंवा महिनाभरात बऱ्यापैकी सर्व बाग हार्वेस्टिंग होईल. आणि जे काही शेतकरी यातून एक प्रकारचं म्हणजे तुम्हाला मी मनापासून खरंच विचारतो, तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे ना.
नक्की?
हो.
म्हणजे जे काही तुम्हाला आत्तापर्यंत ट्रीटमेंट भेटली त्यातून समाधानी आहेत ना?
समाधान आहे, चांगली ट्रीटमेंट भेटली.
इथून पुढचं नियोजन?
आता तुम्ही इथून पुढचं जे काय पुढच्या वर्षी बाहेर धरताल तर त्यावेळेस तुमच्या मनात रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल काही शंका राहील का तुम्ही वापरणार?
नाही नाही, वापरणार आम्ही सगळे प्रॉडक्ट.
100%.
हो.
दुसऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही
म्हणजे तुम्हाला खात्री पटली, म्हणजे जे काय आम्ही बोलतो शेती तुमची खात्री आमची, हे एकदम बरोबर आहे?
हो. हो, बरोबर आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हेच आम्ही या ठिकाणी सिद्ध करतो. वारंवार एक नाही अशा अनेक प्लॉटच्या माध्यमातून रामा ॲग्रोटेकने हेच सिद्ध केलेलं आहे, शेती तुमची खात्री आमची. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.